औरंगाबाद येथील अजिंठा लेण्या बौद्ध धर्माचा वारसा जपणाऱ्या लेण्या, जे आज बुद्धाच्या विविध भावमुद्रा दाखवतात. लेण्यामधील बुद्धाच्या जीवनातील प्रसंग, जातक कथा, नृत्यचित्रे, फुलांच्या नक्षीकामाची भित्तिचित्रे हाताने कोरलेली आहेत. समोरचे दोन्ही स्तंभ नक्षीकामाने सजवलेले आहेत आणि वेगवेगळे चित्र हे अतिशय रेखीव आहे. गौतम बुद्धाची ध्यान मुद्रा आपण पाहत आहात आणि वर दिसणारी कमान स्तूप आहे व दगडाचे कोरीव काम केलेले आहे. भिंतीवर साकारलेली वेगवेगळी कलाकृती आहे. बाजूचे बौद्ध विहार राहण्यासाठी आहे. वरचा दगडी स्लॅब एका दगडापासून बनवलेला आहे. त्याच्या खाली सर्व विहार आणि स्तूप उभारलेली आहे. हे प्रसिद्ध कैलास मंदिर आहे. बाजूला उभे असलेले हत्तीचे आकर्षक शिल्प आहे. किल्ल्यावर ठेवलेली तोफ आणि ही दगडी भिंत बसण्याची जागा आहे.